सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनबचा, मनी आनंद मावना कोल्या.
अय, देते ना आता माझे पैसे. पहिलेचे सारखं 10-20 नाही जमणार, 100 रुपये तरी टेक.
अरे थांब. बाबा, मला वाटलं हिला पैसे दिले काय.
दादा, उद्या माहिती आहे ना रक्षाबंधन आहे?
हो हो, माहित आहे ना.
1000 रुपयाच्या खाली एक पण रुपये घेणार नाही. आता कामावर जातो ना, पहिले कोणाचं ना कामावर जात नाही, कामावर जात नाही.
अरे हो ना, हो, थांब.
जाम वर्ष झाले मी माझ्या बहिणीसला 50-100च देत आले. या वर्षी तरी तिला 1000 रुपये देत. माझी बहिणीस कवरा काम करते घरात.
होय, हो हो, उद्या आहे रक्षाबंधन, आज नाही.
दादा, तुला काही नाश्ता आणू का?
बस झालं तुझा मस्का लावायचा. आम्हाला एवढं जाऊन जरा जायचं बाहेर. पोटावर लाली, कानात बाली, दिसते भारी माझी वाली, सजून नटून लपून छपून होणारी बायको भेटाय आली.
हा का? तू आज फक्त पैसे कमी दे, मग तुझा कर ना ते सगळा घरात सांगता.
अरे बाबा, गप गप, पाया पडा तुझे, असं काय करू नको. तुला देईन पैसे, काय आहे तुझं ते.
दादा, जरा पाय दाबे ना, जाम पाय दुखतात.
तुझं पाय मी दाबू? हट, नाही इथल्या.
हा का? आईला येऊ दे घरी संध्याकाळी, मग तू, मी, आई आणि ती कोण आहे ती.
अरे बाबा थांब, दाबता पाय तुझं.
बाबा, बरीच सेवा चालले बहिणीची.
आले का तुम्ही? या जरा, या बसा.
दादा, ये सर बस.
दिवा कुठं आहे?
मम्मी सांगले तुमचीच घे, आमचा ते संपल.
हा का, ठीक आहे, बस. आमचा आमच्या खपले मग.
बघता ना आता याला कवरं पैसे लागतील.
अगं ये रे, पैशांसाठी राखी बांधताना.
रक्षाबंधन हा सण भावा बहिणीच्या अतूट रेशमी धाग्यांनी विणणारा सण आहे. भाऊ रक्ताचा असो वा मानलेला, भाऊ तो भाव असतो.
मग त्याने 1 रुपया दिला तरी पण तो घ्यायचा.
बघा ना, कोण सांगत तिला.
राजकुमारी बहीण तू लाडली.
राजकुमारी बहीण तुला.
नाश्त्याने खरंच 1 रुपया दिला.
अरे मग तूच तर बोलली 1 रुपया तरी घ्यायचं असतं.
मग हे खरोखर 1 रुपया द्यायचा का?
गेल्या वर्षी 5 वाली कॅडबरी दिली, यंदा 10 वाली जरा टॉपची द्यायची ना.
अरे हो जा, आठ्यानेवाली चॉकलेटा घालते मी कॅडबरी बाई तिला टॉपची, जा.
काय चाललं तुझं? 1 रुपये टाकतं, कॅडबरी टाकतं, कंजूस कंचा.
तुझं असं ही पण अपेक्षा नव्हती.
ए, ये चल तू पण.
आधीच सांगतो मला 10 वाली डेअरी मिल्क जमणार नाही. नाही तर माहिती आहे ना, आई, मी, तू आणि ती.
अरे हो ना बाबा, देता बोललो ना, ये चल. हो मॅडम, गपचूप बस, देता बोललो ना. सगळे सांगू बोलायची काय गरज आहे? नाही सगळ्यांना पैसे द्यायला लागतील.
हा, दिलं नाही ना तर माहिती आहे ना, आई, तू, मी आणि ती.
अगं हो ना माझी आहे, then बोललो ना मी.
चल आता आपला एक सगळ्यांचा एक फोटो काढू.
हा हा चल. अरे श्रेयाने आली, तू फोटो काढायचा बोलली तेव्हा मला लक्ष आला. सगळ्यांत जास्त फोटो काढायला तिलाच लागतात ना.
अगं दादा, त्या दिवशी आपली भांडण झालती ना, म्हणून ती आली नाही. तिला मी विचारलं तर सांगतो पप्पाने वाटत.
अरे मग झाला तर झाला ना, उद्या रक्षाबंधनला पाठवायला काय झालं? या अशी गोष्टी मुलं ना आपली आता नाती तुटत चालल्या. याच्या पुढे ना या अशा गोष्टी होत राहिल्या ना तर आपलं कुठलंच सण नाही होणार. या गोष्टी आपल्या लोकांना आता समजायला पाहिजे.